हा, चला आता मस्त पार्टी बिर्टी झाली आपली, भजी पार्टी. हं, पोटभर. आणि ते भांडे कुंडे घासावं लागेल ना नदीवर जाऊन. हापशीला काही पाणी नाही इथं. हो ना माय, हापशीला पाणी पण नाही. माय मला वाटलं हापशीला पाणी असेल तिथंच भांडे कुंडे घासून घ्यावं. तर काय करावं आता, इतकं हापसला आपण गावाचं, त्या काही पाण्याचा पत्ता नाही माय. हं? कसं काय पाणी नाही असं याला मागच्या वर्षी तर लय बदं पाणी होतं. अहो राणी, पाऊसच नाही ना, वरचा पाऊसच कुठे असा असं रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे आणि काय त्याला पाणी येईल? हं? जमिनीतच पाणी नाही, जमिनीत पाणी नसल्यावर त्या हापशीला कुठून पाणी येईल? हं? हो खरं आहे हो तुमचं पण, जमिनीतच पाणी नाही ना, बरोबर आहे. मी काय म्हणतो ते ऐकतात सगळ्या जणी, सगळ्या जण मान्य असेल तर सांगते बाई. माय सांगतो खरी, आधीच काय मान्य करून घेते माय बिचारे. अहो मी म्हणते आपली नदी नाही गावची नदी, तिथं जाऊ आपण मस्तपैकी, हे भांडे कोंडे घासू मस्त, आता पोहू घेऊ मस्त, आंघोळी करू तिथं काय. हो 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 चला चला, हो लय मजा येते बरं का पोहायला, लय मजा येते. चला मस्त तिथं भांडे पण घासू आणि मस्त पाहुणा घेऊन होईना आपलं तिथं. हं? चला चला मी तयार आहे, चला. माय बी नको माय जायचं एखादं वाहून. हं? नाही ना काकू, अहं, कसं जाईन वाहून? हं? काऊ सकू बाई, सांगा सांगा काकूला वाहून जा सांगा कसं जाईन वाहून. काही ताण नाही, इथं का लहान लहान पोरी नाही वाहून जायला, सगळ्याला आपापल्या जीवाची काळजी, तू नको टेन्शन घेऊ. काऊ म्हणाली कुठे गेली? हां सगळ्या पण म्हणाली नाही ना काकू, ती इकडे गेली बाथरूमला गेली, लय बाथरूम आली तिकडे गेली. येऊ दे तिला, येऊ दे, मनालीला येऊ द्या, जाऊ आपण तिवर जाऊ. काकू अं, चला ना मग काय करायचंय आता? आली का तू? अहो नदीवर जायचे म्हणते, तिथंच भांडे घासू म्हणे आणि तिथंच मस्त आंघोळ करू पाहू म्हणे मस्तपैकी, बबिताबाई म्हणून राहिली असं. वाव मला लय आवडतं पोहायला, वाव मस्त मस्त. स्विमिंग पूल आहे का ते? स्विमिंग पूल आहे का? हा नाही बा, स्विमिंग पूल नाही, नदी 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 अशी वाहते नदी, ओढा ओढा आहे, ओढा, नदी पण नाही म्हणता येणार, ओढा म्हणता येईल त्याला, ओढा. अच्छा अच्छा ठीक आहे ठीक आहे, चालतं ना, चला ना जाऊ आपण पोहायला, चला ना चला ना. हा हो चला जायचं, चला हो सगळ्या जणी. हां मनालीला पण आवडतं पोहायला म्हणते, चला चला मग. मनालीला तर काही पण आवडतंय, मनालीला फक्त एन्जॉय करायला पाहिजे, का नका सांगू. पा मी सासू टोमने द्यायला तर कुठंच मागं येत नाही. जाऊ दे, मी तर खुश आहे ना, पवायला भेटू राहिलं मस्तपैकी. जाऊ दे, मी आता लक्ष देत नाही आहे बायाकडे. चला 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 मस्तपैकी वाव. हो तर मग ते भांडे घासासाठी नदीवर अं, ते भांडे घेऊन यावं लागेल ना, आपण तसेच रिकामी हातानं आलो इकडं. हं सगळ्या सगळ्या आल्या, चला भांडे घेऊन येऊ. अं, आम्ही जातो दोघी, बबिताबाई मी भांडे घेऊन येतो. हं, चला मी पण येते तुमच्या संग, चला. हा का, चल मग. बाई पोरी हो, तुम्ही काही पण म्हणा बाई, पण मोजू धाकधुकच करू राहिला बाई त्या नदीवर जायला. का नो काकू, काय भेव नाही, काय भेव नाही, का टेन्शन घेऊ उगाचच. ना लय दिवस झाले ना त्या नदीवर कोणीच गेलेलं नाहीये. हं? पहिले येत होत्या बाई बाया कपडे गिपडे धुवायला यायचो आम्ही, पण ती नंतर त्या नदीचं काम केलं, खोल झाली बाई ती वड. पहिलं असं झुळझुळ वाहणार वड होतं, आता त्याचं काम केलं लोकांना आधी सरकारनं, आता बरंच खोल गेलेलं आहे ते, त्याच्यामुळे नको वाटतं बाई. तेव्हापासून ते खोल केल्यापासून कोणीच जात नाही त्या वड्यावर कपडे धुवायला, नाही गेलो बाई आम्ही कधी तेव्हापासून. काही नाही होतो काकू, काही नाही होत, चला आज आजचे दिवस एन्जॉय करून घेऊ. काही नाही, पहिले तुम्ही इतके येत होते वड्यावर आणि त्याच्यापेक्षा किती खोल झाला, काहीच खोल नाही झाला एवढा. हं? काही खोल नाही एवढा. चला मग आता तुमच्या मनात येतं मग का कोणी ऐकणार एक बरं, तुम्हाला जे करा ते करणारच आहे तुम्ही. हं?
कशी काय ते भांडे घेऊन हं?
ते काय येते काय आता दमादमा जाईन, गप्पा गोटी करत जाईन, हसत बोलत जाईन. हं? त्याचं काम माहित नाही का आपल्याला कसे? मग चला बरं लवकर जायचं नाही का? चला ना, टाइमपास कमी करा. हवं राणी, आलो आलो, थांब. बाई का हो, हे बेसन पीठ कालवलेलं तर कांदा भाज्याचं तसंच पडलंय. हं?
अव ते सगळ्यांना खाऊन झालते आणि पोट भरलं सगळ्याचं. मग म्हणलं हे उगाच तळून कुठं वाया घाला, मग पडू दिलं तसंच नाही. म्हणलं कुठं तळत बसावं याला, घेणं देणं खाणार नाही म्हणलं कोणी.
हा तेच ना. अं, जाऊ दे, एवढं तेवढं जातच असतं वायाला. हं.
हो बरं चला बरं मग पटपट चला, घ्या डोक्यावर ते चला.
हं, शक, चला.
माय बाई इथं काय पावता येईल ना? अहं. इथं फक्त भांडे घासून घ्या, पलीकडे जाऊ आपण पवायला. हो बाई इथं काही पावता येणार नाही, चला भांडे घ्या धुवून इथं पटपट, आणि इथंच पालते घालू आणि तिकडे जाऊ मग पवायला पुढं.
हो हो चालतं चालतं. ठेवा भांडे ठेवा, घ्या घासा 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 वाका जरा हात वाकू द्या. हं? कोणची वाट पडायला आता भांडे धुवायची बी? नाही, घासते घासते.
चला हो, झाला घासून, काय तरी लागतंय का घासाला. हं. चला बरं पुढे जायचं ना, आता हे भांडे कोंडे राहून इथंच इथंच पालते घालू. चला आपण.
हा हो चला चला. वाव किती छान पाणी ना निघतं, छान मस्त. हं, चला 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 उड्या खाऊ पटपट चला. भया मला बी हॉटेल माय बिचारे हो, दमना बरं का, दमना बरं का, नाही तर हं, काही बरं वाईट होईन हो माय बिचारे हो.
ए आई तू चुप बस बरं का, करू दे आम्हाला मज्जा. वा पाणी पिऊन तर मला दमच नाही आणते, <laughs> उडीच खावट राहिली. हो हो किती छान पाणी का बाया. चला चला खा पटापट उड्या खा, चला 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 चला. हो, चला पटापट चला.
याश या ना या ना मजा या ना सगळ्या.
आशक वा किती थंड पाणी. हम्म. या ना तुम्ही पण काकू, या ना.
नको माय नको माय बिचारे नो नको, मी इथंच बसते हो माय. बरी माय मी इथंच पाहू माय, तुम्ही पाहू.
हे ढिंगला कला कला ढिंगला कला कला वाव.
मछली गई पाणी में छपक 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 छपक. <laughs> काय पण काय गाणं म्हणते.
किती मजा येऊ राहिली वा, किती मजा येऊ राहिली नाही का? हं? आपण कधीच नाही आलो असं नाही का?
हा बाई मी तर पहिल्यांदा आले अशी पाण्यात पवायला, खरंच खूपच मजा येऊ राहिली खूपच. पहा बरं एकूण एकीची यानं येणं होतं नाही का? हम्म. ए मौसम कितना सुहाना है, ए मौसम कितना सुहाना है, कितना मजा आ रहा है जिंदगी में पहली बार.
काकू काकू काहून हसते आणि त्या गाण्याला?
<laughs>
छान म्हणलं, छान म्हणलं हो, छान गाण्याला नाही हसते ते, ते गाण्याचं बोल कसे आहे ना, मौसम कितना सुहाना है, कितना मजा आ रहा है, पहली बार पहली बार मजा आ रहा है, याला हसू आलं सगळ्याला आहे की नाही? हो नाही तर काय. <laughs> खरंच पण काही म्हणा मजा येऊ राहिली. हा बरं एकाच ठिकाणी कोण थांबलं बरं? पावा बरं पटापट इकडे तिकडे पावा बरं का. हं?
हा हो पाहू पाहू.
वाव ढिंचक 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 ढिंचक.
अव पोरी वाले खोल पाण्यात नका जाऊ बिचारे हो माय, मोजूले धकधक करू राहिला हो माय, ले खोल पाण्यात नका जाऊ.
काय नाही होत ना हो काकू, हम्म, काही होत नाही.
बरं का बरं का मैत्रिणी हो, आपण ना दर दर हप्त्याला या जाऊ अशी मजा करायला, हं? अशी पार्टी करायला, अशी मजा करायला दर हप्त्याला या जाऊ काय? हो बाई या जाऊ ना, या जाऊ ना. <laughs> आम्ही या जाऊ. तू हेंगरी कंपन का पाय तू. हो मग नाही होणार रिकामपण, होईन ना मग पण रिकामपण होईन होईन काढा जाईन मी रिकामपण, रिकामपण नसतं करावं लागत असं रिकामपण माहिती का?
हो बिचारे. <laughs>
ए.
चल, तशी लांब जाते खोल पाण्यात. इथं काय उली उली पाण्यात नुसते पाय बुडलेत, पचक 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 पाय बुडले नुसते. तर पलीकडे तरी जाते मस्त की लंब लंब नदी. चल, याला सांगतच नाही, जाऊ देणार नाही नाही तुम्हाला.
हे जिंगलाला जिंगलाला जिंगला ए, हे, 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 सखूबाई हे मजा राहिली सखूबाई.
हो राणी, हो, लय मज्जा येऊ राहिली राणीला, लय मज्जा येऊ राहिली. घरी गेल्यावर मज्जा आहे पण हा सर्वांची. शिंकू शिंकू अच्छी अच्छी करू करू अच्छी अच्छी करू करू मज्जाच मज्जा सगळ्याची का. <laughs> खरं बोलले सगळं खरं, <laughs> मज्जा सगळ्याची. नाकातून शंभूड.
<laughs>
अरे बापरे, पाऊस चालू झाला हो सखूबाई.
काय नाही होत, काय नाही होत, थेंबच आहे, थेंबच आहे, बारीक बारीक थेंब आहे, काय होत नाही यांना. चला वा, पोरी हो, चला पाऊस येऊ राहिला बरं का, चला बरं का, जोरात येईल नाही तर चला. नाही येत ना काकू, नाही येत, करू द्या ना आम्हाला मज्जा, नाही येत. अहो माय आवरो मा बिचारे हो, पाऊस आला ना जोराचा, पळा सुटणार नाही बरं. हो पळा तर कळणार नाही कुठे पळा तर.
नाही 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 नाही, लगेच लगेच इथं इथल्या इथं वर चढायचं. लांब जाऊ नका कोणी, इथल्या इथं थांबा बरं का. म्हणजे प- जोरात पाऊस आला, पटापटा पटापटा वर चढून पळून जायचं काय.
हो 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 हो.
अरे अजून वाढला वाटतं पाऊस.
अजून बी यावं बाहेर, यावं बाहेर अजून बी. ए, वाव किती भारी वाटेल पाऊस पडू राहिला तर, वाव ए. अरे बापरे, ए, आता तरी बाहेर या, आता तरी बाहेर यावं माय. कर बाई बायाला कायच करा बाई, की पाऊस वाढला बाई हो.
ए, चला व, चला व, लय जोरात पाऊस आला, चला पटकन चला बाहेर. अरे बापरे, ओ चला बाहेर या, लय पाऊस वाढला, चला.
आव.
बस बस, चला व, आता बाहेर यावं सखूबाई, चला चला चला.
बस बस बस, लय दमलो रे बापा आता, लय मज्जा केली बापा. चला हो बाहेर या चला. <laughs> बापरे पहिले बोललो राहिलो आपण. हं? या या- याला काही बाहेर या, या वाटण बाई या दोघीला, राणीला सखूबाईला. राणी सखूबाई चला भाऊ. सखूबाई चाल.
काय वा सगळ्या गेला लगे मला सोडून हा? मस्त मजा येत होती ना, थांबा जरा.
बाहेर येवा सकू, बाहेर येवा सकू, बस सकू.
माया आईला ना साऱ्या दुनियाचं साऱ्या दुनियाचं भेव आहे बापा.
हे चला लवकर, चला चला घरला.
अरे बापरे, अरे बापरे, नदीला तर पूर आला. अरे बापरे, हा लय पाऊस बरं झाला बाबा, बाहेर निघलो हा. लय लय जोरात पूर येणार नदीला. चला बरं घरी आता, चला.
हा हो चला चला. मनाली कुठे, मनाली? हा मनाली कुठे? सखूबाई मनाली कुठे? हा मनाली कुठे?
मनाली, मनाली कुठे गेली मनाली?
बापरे मनाली कुठे? मनाली, हा मनाली.
बापरे नदीला तर पूर आला आता कसं? आ, वाचवा वाचवा, मी वाहून चालले, मला वाचवा, आ, वाचवा, कोणी आहे का? वाचवा. अरे बापरे वाचवा.
अरे बापरे आता कसं? मनाली कुठे येऊ राहिला? मनाली, मनालीचा आवाज कुठे येऊ राहिला? कुठे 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 गेली? दिसत नाहीये.
इकडे मी इकडे लांब, इकडच्या साईडला बा, इकडच्या साईडला. वाचवा वाचवा, बापरे हं, वाचवा. अरे बापरे आता कसं? हं, हं, आता कसं? बापरे नदीला पूर आला ना, नदीला पूर आला.
सखूबाई मागे, सखूबाई मागे, पा- पाणी येऊ राहिलं इकडे, पा चल पुराला पुरा पळा पळा पळा.
अरे बापरे पाणी इथे मला. मनाली कुठे? मनाली मनाली मनाली.
आई मी कवाच म्हणत होते ना याला बाहेर या बाहेर या म्हणून, मग मग म्हणत होते, मग मन मग मन सांगत होतं मला की चांगलं नाही इकडे जाणं, चला जाऊ नका जाऊ नका. गेलेच बाई माया बायानं काय ऐकलं नाही बाई. आता मैसून पाहून द्या बाई मला, मैसून कुठे गेली बाई? बाई मनाली कुठे गेली बाई? वाहून पकडा मनालीला, पाहावं शोधावं. मनाली वाचवा. अ, अ. माय बाई, कुठे गेली माय मनाली? आता कसं होईल मग? अ, आता घरी कसं जाऊ मी? अ, कोणा तोंडानं जाऊ मी घरी? अ, कोणा तोंडानं जाऊ मी घरी आता? म- मनाली बाई, कुठे गेली बाई मनाली? अ, वाहून गेली का काय? वाहून गेली का काय हो मनाली?
तसं नको म्हणू मा, शुभ शुभ बोलो मा, शुभ शुभ बोल, शुभ शुभ बोल. बापरे बापरे, कुठे गेली मनाली? मनाली वा, ओय मनाली.
शोधा शोधा तिला, शोधा. एक एकीची खैर नाही, एक एकीची खैर नाही आता. हा, शोधा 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 लवकर. बापरे बापरे, कुठे गेली असन ही? हा, कुठे गेली असन? गेली असन वाचवा वाचवा मला, वाचवा वाचवा मला, वाचवा, कोणीतरी वाचवा मला.
मनाली.
मी इतके लांब आले कशाला? इकडे कुठे गेल्या सगळ्या? कोणी दिसत पण नाहीये मला. कुठं कुठं कोणी दिसत पण नाहीये. अ, अ, कोणी कोणीतरी या, कोणीतरी घ्या मला, काढा इथून. अ, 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 मला कोणीतरी वाचवा. मी वाहून चालले, वाहून चालले मी. हा, वाहून चालले मी. आ, आ, पाणी चाललं तोंडात. आ, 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 आ. बापरे आ, बापरे, मी मुडग्याला पाणी आलं ना, डोक्याला पाणी आलं. वाचवा वाचवा वाचवा. तोंडात पाणी गेलं. पम्मू पम्मू, कुठे तू? पम्मू, वा- वाचवा पम्मू, पम्मू.
सखूबाई, तू रडू नको सखूबाई, रडू नको. सापडल म्हणाले, सापडल. इथंच कुठं असं इथं दगडा बिगडा जाऊन बसले असं कुठं. काही नाही होणार सखूबाई तिला, काही नाही. तू रडू नको सखूबाई, अं, रडू नको तू.
बाई, मी घरी गेल्यावर पम्मूला काय उत्तर देऊ बाई? काय तोंड दाखवू मी पम्मूला? अं, तू सांग, तू सांग इमला आता, तू सांग इमला, काय करू मी इमला? <laughs> बापरे, म्हणाली कसं हो म्हणाली, कुठं अटकली का नाही? काय बिचारे, कुठं अटकली व? सुखरूप आहे व माझी असन तिथं. अं, माय बाई, कसं हो आता?
ए, मी पहिल्यापासून सांगते जाऊ नका म्हणून, ऐकलंच नाही मग कोणा ऐकलंच नाही. <laughs> आता कसं करू मी? मनाली, कुठं गेली तू? मनाली ग
म्हणाली. अहो अहो काकू, कुठे नाही गेली म्हणाली, कुठे नाही गेली? इथंच असन, इथंच असन कुठे दगडा गिगडावर जाऊन बसली असन ती. ते पाऊस आला ना म्हणून कुठे तिकडे पलीकडे झाड आहे का, त्या झाडाजवळ कुठे जाऊन बसली असन ती, पावसाच्या वाचवण्यासाठी, पावसापासून. नका रडू नका तुम्ही, रडू नका. कशाला टेन्शन घेता? काही नाही झालं आपल्या म्हणाला, काही नाही झालं.
आई, मग दिसत काऊन नाही मग? काही नाही झालं तर तुम्ही सोबतच होते ना मग, माय. लक्ष ठेवायला काय झालं होतं तुम्हाला सगळ्या तिला? अं, तिच्यावर लक्ष ठेवायचं ना माय. अं, कुठे आता मनाली? बापरे, कसं हम्म.
बरं, मी काय म्हणते सखूबाई, असं रडत बसण्यापेक्षा करण्यापेक्षा काय करा, अं, पटकन बंबूला द्यायला फोन करा, बोलून घ्या. म्हणजे पाहुणारे दोन चार माणसं आले की तिला शोधून तरी काय.
हवं हवं, चल फोन तरी करते मी पम्मूला, फोन करते मी. पम्मू, लवकर ये बाळा, लवकर ये भैया, लवकर ये. इथं आपली मनाली, मनाली कुठे गेली? वाहून गेली, सापडत नाहीये, लवकर ये. त्याला फोन. काय म्हणलं पम्मू? काय नाही, कट केला फोन. परत मला असं कुठं आणि काय काय मी सांगितलं, वाहून गेली, पटकन ये म्हणून. येईन तो आता, येईन, सगळे लोकांना घेऊन येईन तो आता.